संत हे रोग बरे करत नसून रोगाची भीती नाहीशी करतात, हे बोधवचन आहे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणूनच ओळखली जाते आणि या भूमीत अनेक थोर संत होऊन गेले. त्यातलेच एक म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज. आज त्यांच्याविषयी सविस्तर माहिती समजून घेऊ.
ज्या मंदिराला 4 मुख्य कमाना आहेत. श्री गोंदवलेकर महाराज पूर्ण भारत हिंडून वयाच्या 41व्या वर्षी ते आपल्या गावी परतले होते. श्री गोंदवला येथे त्यांचं भक्तिनिवास असून या ठिकाणी खूप मोठं एक 40 एकरामध्ये पसरलेलं त्यांचं हे आश्रम आहे. तो दिसतो ते पहिला गेट, दुसरा गेट व तिसरा गेट. त्याच्यानंतरनं श्री गोंदवलेकर महाराजांच्या समाधीच्या आत गेल्याच्या नंतर खूप असा मोठा परिसर असून त्या ठिकाणी लाखो भक्त पौर्णिमेला, एकादशीला, शिवरात्रीला येत असतात. 28 एप्रिलला श्री गोंदवलेकर महाराजांचे संपूर्ण प्रवचन असते. ते प्रवचन ऐकण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. सकाळी सकाळी लवकर आल्यामुळे मला त्या मंदिरामध्ये एकदम निवांत असं दर्शन भेटलं. श्री गोंदवलेकर महाराजांच्या संजीवनी समाधीकडे जाताना 10 पायऱ्या उतरून आत जावे लागतात. या ठिकाणी श्रीराम जय राम जय जय राम या नारा श्री गोंदवलेकर महाराजांचा असून ही दिसते ते श्री संजीवनी समाधी श्री गोंदवलेकर महाराजांची. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी येथील सर्व लोकांना अन्नदान वाटप करायचे. ते दुष्काळात सुद्धा इथल्या लोकांना पोटभर अन्न जीव घालायचे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महाराज हे लहानपणापासूनच वारकरी संप्रदायाचा त्यांना खूप नाद. त्यांच्या घरी भजन पाठ आरती चालू होत असल्यामुळे ते अगोदरपासूनच भक्ती, पूजा पाठ याच्याकडे त्यांचं अधिक लक्ष गेलं. श्रीराम जय राम जय जय राम हा नारा त्यांनी आयुष्यभर या नामाचे नामस्मरण केले व त्यांनी शेजारच्या 4 गावात राम मंदिर बांधून सुद्धा इथले पुण्यपावन धरती बनवली. ही त्यांचे खूप मोठे नामस्मरण करण्याचे पेंडॉल असून या ठिकाणी दिवस रात्र त्यांची आराधना चालू असते. त्यांचा भक्तीचा व शांतीचा मार्ग असून ते खूप धार्मिक व भावनिक होते. या ठिकाणचे सर्व भाविक सांगतात की श्री गोंदवलेकर महाराज हे पशुपक्ष्यांवर सुद्धा खूप प्रेम करायचे. त्यांची याच मंदिराच्या लगतच्या साईडला गौशाळा सुद्धा आहे. श्री गोंदवलेकर महाराजाच्या मंदिराच्या आतमध्ये खूप मोठा असा परिसर असून इथे श्री गुरुमंत 24 तास पूजापाठ करत असतात. हे मंदिर खूप जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. संजीवनी समाधीपैकी एक व रामभक्तांपैकी एक हे मंदिर आहे. सर्व साधू संतांनी यांना येऊन इथं भेट दिलेली होती. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे सुद्धा या ठिकाणी आले होते.
महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच भूमीमध्ये श्री गोंदवलेकर महाराज सुद्धा जन्म घेतलेले आहेत. रोग संतांच्या संगतीने बरे होतात व संत त्या रोगांची भीती दूर करतात, हे सांगणारे श्री गोंदवलेकर महाराज. महाराजांच्या आईचं नाव गीताबाई असून ते खूप आईवर प्रेम करायचे. त्यांनी ज्यावेळेस घर सोडलं त्यावेळेस आईला सांगूनच घर सोडलं होतं.
ब्रह्मज्ञानाचं ध्येय गाठण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग करण्यास सुद्धा मागे पुढे पाहिलं नाही.
1872च्या नंतर 1876मध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस महाराजांनी खूप अन्न वाटप केलं. इथे खूप गाई व मोठा परिसर आहे व प्रवाशांसाठी खूप उत्तम सोय व या ठिकाणी खूप मोठा असा आश्रम निवास आहे.
राहण्यासाठी.